नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी राज्यात आता जोरदारपणे सुरू झालेली आहे. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातही आता मोर्चे बांधणीला वेग आला असून फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील गावागावातील लोकांच्या मना- मनामध्ये आता काय भावना आहेत, विद्यमान आमदारांच्या बद्दल काय भावना आहेत, त्याबद्दल आ- त्याबरोबरच आगामी काळामध्ये आता कोणाला आमदार करायचं हे लोकांच्या मनामध्ये चाललंय काय हे जाणून घेण्यासाठी आज आपण आलो आहोत फलटणच्या शेजारी गाव असलेले धुळदेव या ठिकाणी आलो आहोत. फलटण शहरापासून जेमतेम दोन ते दोन किलोमीटर अंतरावर असलेल्या या धुळदेव गावामधील लोकांच्या मनामध्ये नेमकं चाललंय काय हे आपण आता जाणून घेणार आहोत.
त्या
यंदा वार कुणाचा आहे?
पण कसं एवढा आपल्या राजकारणाचा नाद नाही, त्यामुळं
राज नाद नसून दे की, पण अं, सध्या काय आमदारकीची निवडणूक लागली या.
आपल्या तिथं निवडणूक शरद पवार साहेब जी सीट टाकतील ती लागणार.
हा, पवार साहेब टाकतील ते, पण अं, फलटणला अजून कोणाचं फायनल झालं नाही पवार साहेबांचं.
हा, फायनल झालं नाही, त्यामुळे कुठलंही झा- झालं तरी शरद पवारांची सीट येणार.
अं, ती येणार कशामुळं?
वारे संत शरद शरद पवार खासदार अं, तिथनं निवडून गेलं ना धीरज पाटील, त्यामुळे वार शरद पवार.
हा, खासदार निवडून गेलं आणि त्यामुळं वार पवार साहेबांचं आहे. पण फलटणला कुणाला उमेदवारी काय?
आता ते काय आपल्याला एवढं माहिती नाही, कल्पना नाही.
बरं, आपला आमदार कोण आहेत फलटण सध्याचं?
अं, दीपक चव्हाण.
आपल्याकडे आलतं का नाही?
बरं येऊन गेलं आरतीला इथं येतात. हा, नवरात्र विकास कामं धुळदेमध्ये तर आहेत बऱ्यापैकी.
येतात आरतीला. अं, विकास कामं कशी काय आहेत त्यांची? चांगले आहेत त्यांची कामं. आता त्यांना जर उमेदवारी मिळाली तर?
आता उमेदवार कोण ठरेल ते जन्मात तो ठरवावा.
होय,
हा, पण शक्यतो आपली सरकार शरद पवार साहेब, शरद पवार, हा शरद पवार पवार.
वार शरद पवारांचं यंदा. अं, आपला आमदार कोण आहेत फलटणचं?
तेव्हा
आपल्याकडे आलतं का नाही?
कुठलं आले तेव्हा नाही येत, कधी येत नाही.
हा, येतच नाही ते. काय विकास काम इकडं?
काय नाही काय
काय होईल व निवडणुकीत आता येणाऱ्या?
आता काय सांगता येते?
काय सांगता येणार? वारं कोणाचं आहे पण?
वारा अजून तर काय कोणाचं नाही, आणि कोणाचंच काय अजून अजून आता इथनं पुढं काय वारं व्हायचं चालू.
कुणाचं नाही वारं. हिथनं पुढं वारं चालू व्हायचं आणि मगच आता किती दिवस राहिले ते?
हा,
तीस चाळीस दिवस राहिले ते फक्त.
अजून कोण फिक्स नाही, काय नाही, काय नाही.
बरं, विकास कामं झाली का आपल्या गावातली?
ते कसं
नाही, काय सुद्धा नाही विकास कामं. काय
काय नाही.
आता यंदा जरा व्हायचं तिडीतले हाया.
तिडीतलं आहे?
हम्म.
तिडीतलं म्हणजे?
अं, शरद पवार गट, आपला एकनाथ शिंदे गट विरुद्ध भाजप, त्या तिन्हीत काय होईल सांगता येत नाही आता.
हा हा हा, काय होईल ते सांगणार, म्हणजे घासून होईल म्हणायचं, तिघात घासून होईल.
हा, घासून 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 होणार.
पण फलटणला कोण कोण असणार आहे?
फलटणला उमेदवार ह्यावेळेस बदली असावा असं वाटतोय.
बदले असावा असं वाटतो या.
हा, अजित पवार गटाचा बदली असा वाटतोय असं.
म्हणजे सध्याच आहे तर ती कुठल्या गटाचा?
अजित पवार गट.
अजित पवार गटाचा.
हा, बदले पाहिजे.
म्हणजे बदली पाहिजे, हाय ती नको.
आहे ते नको, बदल पाहिजे, बदल.
म्हणजे हाय तर ती कोण आहे सध्या? बदल पाहिजे.
हा, काय अं, माणसाच्या आता असतं मनात.
कशामुळं? मनात आहे माणसांच्या नवीन पाहिजे.
हा, हा. नवीन पाहिजे.
पण अं, काय झा- आता विद्यमान आमदार कोण आहेत आपलं फलटणचं?
विद्यमान दीपकराव चव्हाण.
अं, त्यांनी काही कामं केली का?
काम आहेत, पण आता बदल पाहिजे.
हा, आत- सलग पंधरा वर्ष असल्यामुळे आता बदल पाहिजे, म्हणजे जास्त दिवस झाल्यामुळं.
सलग पंधरा वर्ष त्यांच्याकडे सत्ता आहे. हा, बदल पाहिजे. हा, चेंजिंग पाहिजे थोडा.
आणि जर समजा तीच राहिलं तर मग
काय बघू आता.
आ बघायचंय.
<laughs> बघू.
अं, बाकी काय तुम्हाला अं, मोदीचं पैसे मिळलं का नाही?
मोदीच मिळेल की. हा, लाडक्या बहिणीच मिळेल.
लाडक्या बहिणीच मिळलं का? बर, त्याच्यामुळं काय
हा, आहे थोडा फरक. आता ब- हा, बघू आता काय होतंय.
फरक आहे त्याच्यामुळं? म्हणजे सरकारची कामं कशी वाटते त्या?
सरकारची काम आहे चांगली. हा, चांगली.
चांगली कामं आहेत. पण अं, तुतारीचं कसं काय?
तुतारीच आता तुतारी यावेळेस टक्कर देईल.
हा,
खासदारकीला तर दिली, आता आमदारकीला बघू.
होय, वार
लोकसभेला दिली. वारं तर आता सांगता येत नाही तसं.
सांगता येत नाही,
दोन्ही सारखे.
दोन्ही सारखेच. कशामुळे दोन्ही सारखे?
दोघं गावातलं म्हणलं, दोघं सारखं म्हणायला.
गावातले म्हणजे दोन सारखीच. विकास कामं झाली का हो पाच वर्षात?
हम्म. होते ते
काय काय झाली
सगळे होते दिन काय व्हाय.
सगळी? काय काय
गावात काय असेल ते.
गावाची काय असेल ती विकास कामं झाली. ही सरकारची कामं कशी आहेत? या एकनाथ शिंदे सरकारची कामं कशी आहेत?
ते आता नवीन आले.
नवीन आले त्यांची कामाबद्दल
हम्म. आता बाया बायांना पैसे दिलं म्हणलं आता थोडं.
बायांना दिलं पैसे दीड हजार,
हा, म्हणून चालते का हो?
त्यामुळं काय
मग थोडं बाया तर इकडे जाणार ना.
काय होईल वा आमदारकीच आपल्या फलटणच्या?
नाही सांगते.
म्हणजे तिचं दोन हजार मिळलं का?
आलं ते वाटतं काल का काय.
काढलं का नाही मग?
ना आता कसं काढायचं?
अं, लाडक्या बहिणीला मिळलं का?
ते बायांना मिळते, आपलं काय संबंध आहे?
घरात असतील तुमच्या खाते असतील घरातले?
हा, घरात आहेत का ते सगळे?
होय.
हो, खाणारे आहेत की खायला.
सरकारच्या कामाबद्दल कसं काय?
आहे बरं आहे.
बरं, आमदारकी लागलंय, वार कोणाचं आहे?
हा, वारं काय आता आम्ही कामावर असल्यामुळे आम्हाला काय माहिती आहे, रानात काम करतोय म्हणल्यानंतर.
रानात काम आपले शेतीतले.
हो हो.
पण अं, काय होईल यंदा या सरकारनं कामं कशी काय केली हो पाच वर्षात?
हा,
या सरकारची कामं कशी काय?
बरी आहे ती.
कामं बरी आहे ती.
हो.
अं, विद्यमान आमदार आपलं कोण आहेत माहित आहेत का? कोण आहेत आपल्याकडे आलतं का?
दीपक चव्हाण. अरे काय नाही, आपली मुलाखतच नाही म्हणजे अशी नाही.
मुलाखत नाही, पण कामं त्यांनी केली का नाही?
काय एवढं म्हणजे परिचयच नाही आपला त्यांचा जास्त.
आपला त्याचा काही परिचयच नाही, आपलं काही कामाशी घेणं देणं पण नाही. सरकारने कामं कशी काय केली ती? आता जी एकनाथ शिंदे सरकार आहे त्यांची कामं कशी काय?
हा, बरी चालली आहेत म्हणजे चांगले आहेत.
अं, बरी चालली, म्हणजे त्यांच्याबद्दल समाधान आहे थोडक्यात.
हा. हा, आहे की.
काय होईल आपल्या आमदारकीचं फलटणच्या? असं म्हणणं आहे, म्हणजे कामं केली ती या, म्हणजे त्यांच्याबद्दल चांगलं वातावरण आहे.
केली. हो, वातावरण चांगलं.
आहे काय
आता कसं सांगायचं, राजकारण हे कुणाचं कुठलं कुणाचं काय फिरेल हे सांगू शकतोय का आपण?
सांगू शकत नाही फिरेल हे.
हा, बरोबर आहे.
अं, सरकारने कामं कशी काय केलीत पाच वर्षात?
चांगली कामं आहेत, चांगली कामं, चांगली कामं आहेत.
चांगली कामं केलीत. आपल्या फलटणचं काय होईल हो?
फलटणचं काय शेवटी आता पवार साहेब करतील ते त्यातनं.
पवार साहेब करतील ते.
हम्म.
पवार साहेबांचे तुतारी कोण घ्यायला तयार नाही फलटणला अजून तरी.
आता कसं ह्या गोष्टी आम्ही कसं काय सांगणार?
नाही, तुम्ही नाही सांगणार, पण कसं काय कुणाला कोण गेला असं वाटतंय काय?
काय राजांकडेच असते ह्या गोष्टी.
अं, राजनकर असते त्या.
हा,
अं, बरं, आपलं सध्याच्या आमदारांची कामं कशी काय इकडं?
चांगली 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 चांगली.
कामं चांगली आहेत त्यांची, म्हणजे त्यांनी कामं केलीत.
हो, येतात आमच्याकडे नवरात्राला येतात, हे ते कुठलेही कामं सांगा बाबा त्यांच्यापर्यंत आम्ही बोलवायला गेलो तर ते आमच्यापर्यंत येऊन जातात, येऊन जातात, येऊन जातात.
नवरात्राला ये- येऊन जातात आपल्यापर्यंत.
आणि अं, उमेदवार अजून कोण ठरलं नाही पण
शक्यतो राजेश होतात असं मला वाटतं.
राजे होतील ते, म्हणजे राजे येतील त्यांना, म्हणजे राजे तुतारीचं तिकडे जातील, म्हणजे पवार साहेबांकडे जातील.
हा, अगदी बरोबर. पवार साहेबांकडे जातील.
बर.
कोणाचं येतंय काय सगळं अजून उमेदवार निश्चित नाही, तर उमेदवार निश्चित झाल्याशिवाय कळायचं नाही.
उमेदवार निश्चित झाल्याशिवाय कळत नाही.
लगे लगे कळणार.
तर वरचं काय कोणाचं आहे आता सध्या राज्यात पाच सहा पक्ष आहेत.
हो.
अं, भाजप आहे, अं, शरद पवारांचा राष्ट्रवादी आहे, काँग्रेस आहे, शिवसेना आहे, दुसरी बारकी राष्ट्रवादी आहे, दुसरी शिवसेना आहे.
होय. होय. होय.
कुणाचा जोर आहे?
आता काय तसं नक्की काय सांगता येत नाही. उमेदवार निश्चित झाले तर उमेदवार बघून माणसं मतदान करतात, पक्ष बघून माणसं मतदान करणार.
उमेदवार बघून करतात, पक्ष बघून. कुठल्या पक्षाचं काम चांगलं आहे?
तर आहे की भाजपचं आहे चांगलं.
भाजपचं काम चांगलं आहे.
होय.
कशामुळं?
आता काय सगळं गोरगरिबाला, शेतकऱ्याला, महिलांना सगळ्याला देत नाहीत पण.
गोरगरिबांना दिलं, दोन हजार रुपये दिलं, लाडक्या बहिणीला दिलं, त्यामुळे भाजपचं काम चांगलं आहे.
हो. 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 शेतकऱ्याला देतय सगळं, लाईटी लाईटी माफ करतय.
लाईटी माफ करतोय.
हा मग.
आणि सध्याच्या आपल्या आमदारांचं कसं काय कामकाज?
आता काय आमदाराचं काय, आता आमदार बाबा कवा तरी येतोय, कुठं तरी काम करतोय.
हा, कवा तरी येत आहे तिकडं, कुठेतरी काम करतायत आणि जास्त काम करत नाहीत.
हो. हो. नाहीत काय.
काय होईल हो फलटणचं आपल्या?
आता काय होत सांगता येत नाही. आता मतदार राजा आहे, त्याला काय मतदार राजा काय करेल काय सांगता येत.
मतदार राजा आहे, तो काय करत सांगता येत नाही, त्यांच्यावर सगळं अवलंबून आहे.
हो. हो. त्याच्या मतदारावर अवलंबून आहे, आपल्या हातात काय, प्रत्येकाच्या मतावर अवलंबून आहे.
आपल्या भावा नाही, त्यांच्या ह्याच्यावर आहे सगळं.
हो.
अं, सरकारची कामं कशी वाटते त्या?
हाय, बरेच वाटते.
सर आपल्याला दीड हजार मिळालं का?
हो, मिळालं.
अं, मोदीचं दोन हजार मिळतं का?
नाही.
कशामुळं?
मोदी म्हणजे कोणाला, लेडीजला का?
अं, नाही, तू शेती आहे का तुम्हाला?
नाही ना.
अजिबात मग शेती नसल्यावर नाहीत मिळत.
नाही. बरोबर.
पण त्या लाडक्या बहिणीच मिळालं का?
मिळालं, मिळालं.
किती मिळालं?
दीड हजार रुपये.
किती जणांना मिळालं घरात?
दोघां दोघींनाच.
अं, दोघींचं फॉर्म भरलं होतं, दोघींना मिळालं.
हम्म. हम्म.
खर्चून टाकलं का?
हो, <laughs> माझं राहत्यात होती.
हा, खर्चून टाकलं सगळं.
<laughs> मग काय राहत त्यांची त्यांनीच.
तुम्ही घेतलं का त्यांनी खरचलं?
माझं म्हणजे सरकारच राहणार आहे.
सरकारचं? कंच्या सरकारचं?
आपले अजित दादा.
आपलं कोणचं? हा, अजितदादा. अजित कशामुळे अजितदादांचं
काहीतरी त्यांनी केले.
काय केलंय त्यांनी?
लाडक्या बहिणी
लाडक्या बहिणीचं मिळलं का?
मिळेल.
किती मिळलं?
पंधराशे रुपये.
एकच आहे का दोन आहे ते घरात लाडक्या बहिणी?
घरात एकच आहे.
खरचलं का?
नाही, आपण त्यांची त्यांनीच करावे.
ज्यांची त्यांनीच खरचलं.
त्यांची त्यांनी.
आपल्या फलटणला कोण आहेत आमदार?
दीपक चव्हाण साहेब.
काम कसं काय त्यांचं?
एकच नंबर.
एक नंबर काम आहे.
यंदा पवार साहेबांचा वार आहे बऱ्यापैकी.
कशामुळं?
पवार साहेबांना एक- एक जुने जाणते नेतृत्व आहे साहेब.
जुनं जाणतं नेतृत्व आहे.
हा, पण आता सध्या झाले काय की त्यांना आपल्याच माणसा पाठीत खंजीर खुपसल्यात केलं, त्याच्यामुळं आता बऱ्यापैकी त्यांना जास्त सहानुभूतीची लाट आहे.
हा हा सहानुभूती लाट आहे.
हा,
पण अं, फलटणला अजून काय कोणी घेतलं नाही तुतारी काय?
नाही, फलटणला कसं आहे, फलटणला म- रामराजे म्हणताल तेच.
हा, रामराजे म्हणताल तसं.
हा,
रामराजे काय करतील?
नाही काय करतील ते तो त्यांचा विषय आहे.
हा,
फक्त विषय एकच आहे की फलटण तालुक्यात राजांचीच हवा आहे.
राजांची हवा आहे.
हा,
म्हणजे तुतारीकडे गेली तरी हवा आहे, अं, हाय तिथं गाड्यापाशी राहिलं तरी त्यांची हवा आहे.
कुठे जरी गेले तरी त्यांचीच हवा आहे. का तर ते ता
हा, कुठं गेलं तरी अं, त्यांचीच हवा आहे.
कुठे गेले तरी त्यांचीच हवा आहे. का तर ते फलटण तालुक्याला एक शांत संयमी असं वातावरण ठेवण्याचं काम त्यांच्याकडेच आहे नेतृत्व, आणि सर्वांना समजून समावेशक नेण्याचं काम त्यांच्याकडेच आहे.
हा हा बर. हा, त्यांचं काम चांगलं आहे.
हो.
आता आमदार अं, उमेदवाराचं कसं काय?
उमेदवारांचं कसं आहे,
हाय तीच उमेदवार का बदली काय?
उमेदवार आता ते दादांनी तर दीपक चव्हाण ते घोषित केले.
घोषित केले त्यांना
हा, पण शेवटी काय नेतृत्व महाराज साहेब म्हणतील तसं.
महाराज साहेब करतील ते, म्हणजे काम चांगले आहे त्यांचे, महाराज साहेब ठरवतील तसं.
हो, अगदी अगदी.
होय. केंद्र सरकारने काय कशी काय काम केली ते?
केलेत काम त्यांनी ज्या त्याच्या पद्धतीने. आता काय
केंद्राने त्याच्या पद्धतीने केले आणि राज्याने कसं काय केले?
राज्याने बी चाललंय की आता काय
राज्याने पण त्यांच्या पद्धतीने केली. म्हणजे सरकारच्या कामाबद्दल बरं वाटतंय का तुम्हाला?
काय जे ते करते आता जे त्याच्या पद्धतीने.
जे जे त्याच्या पद्धतीने करते ते. निवडणूक लागली आता आमदारकीची, कसं काय होईल?
काय लोक देतील कौल, ते येणार निवडून, त्याला काय.
लोकांनी कोणाला द्यावं असं वाटतंय तुम्हाला?
लोक सज्जन आहेत आता, करतात बरोबर.
लोक सचिन आहेत, सगळ्यांना माहित झालंय. पण अं, सरकारी योजना राबवते वेगवेगळ्या, त्या कशा काय वाटते त्या? किंवा लाडकी बहिणीची योजना असेल किंवा दोन हजाराची योजना असेल मोदींची, कसं काय वाटतं त्या
योजना आहेत की चांगल्या.
योजना? चांगल्या आहेत त्या. सरकारचं काम पण बरं आहे. हा,
वारं कोणाचं? वार सगळ्यांचं वार आहे, सगळ्यांचं वार आहे, सगळ्यांचंच आहे.
सगळ्यांचंच वार, सगळ्यांचं म्हणजे कोणा कोणाचं?
राजे दोन्ही राजांचं वारच आहे की, दोन्ही राजांचं वारच आहे.
दोन्ही दोन्ही राज्यांचं वार आहे. दोन्ही राज्य कोणचं म्हणताय पण?
रणजित दादा निंबाळकर, रामराजे निंबाळकर, वारच आहे त्यांची, दोघांचे वार आहेत.
हा हा, दोघांचं पण वार आहे. पण अं, आमदारकीचं काय होईल?
हा, आमदारच काय होईल तेव्हा काय होईल?
काय होईल?
लागलं पाहिजे सीट लागलं आमदार का दीपक चव्हाण, तर त्याचं काय
भाजपचं लागेल. भाजपची लागल म्हणताय, पुन्हा दीपक चव्हाणांचं लागल म्हणताय.
मग आपण काय सांगतो, माणसाची जनतेच ऐकावं लागेल ना, आपल्या आपलं काय सरकार आहे की चांगलं?
जनते झालं की आपलं कसं काय? आपण सरकारबद्दल आपलं कसं वाटतंय? सरकार एकनाथ शिंदेचं चांगलं आहे, मोदींचं सरकार कसं आहे?
हा हा एकनाथ शिंदे चांगलं आहे, मोदी सरकार चांगलं आहे की तीन हजार द्यायचं, दीड हजार द्यायचं आणि तीन हजार वसूल करून घ्यायचं शेतकऱ्यांकडं की बाई वसूल करायचं, ही तर चांगलं आहे की काय तसंच आहे ना, तीन हजार दे, दीड हजार द्यायचं आणि शेतकऱ्याकडून तीन हजार वसूल करून घ्यायचं,
हा, दोन हजार द्यायचं, तीन हजार वसूल करायचं. आणि लाडक्या बहिणीचं कसं? हा, तीन हजार वसूल करून घ्यायचं.
मग काय मग काय.
मग तरी म्हणताय चांगलं आहे. होय.
काय होईल आमदारकीचं होय?
मग कसं करायचं? काय होईल तेव्हा?
काय होईल
काय हेच रामायण सीट लागणार
असं होय? कशामुळं?
लागणार त्यांची सत्ता त्यांची म्हणजे पहिल्यापासून तसं रामायण आमदारकीची.
सत्ता त्यांचीच आहे, म्हणजे त्यांच्याबद्दल समाधानाचं वातावरण आहे.
हो, समा समाज वातावरण.
नमस्कार.
नमस्कार.
काय यंदा कोणाचं वार आहे? काय
यंदा महाराज साहेब म्हणतात त्यांचं वारं, त्यांचं वारं.
महाराज साहेब म्हणतील त्यांचं कसं काय
महाराज आमचं आमच्यावर प्रेम आहे.
प्रेम आहे तुमच्यावर? कशामुळं?
आम्ही महाराज साहेबांचे कट्टर कार्यकर्ते
कट्टर कार्यकर्ता आहे. कधीपासनं?
पहिल्यापासून
पहिल्यापासनं. अण्णासाहेब डांगेंबरोबर होता, मग आता कुठे आहेत अण्णासाहेब?
होतो, आजही आहे त्यांच्याबरोबर. अण्णासाहेब शरद पवार गटात आहेत, जास्त प्रेम आहे.
त्यामुळं आणखीन जास्तच प्रेम. पण आता मग तिकडं ते थोरल्या राष्ट्रवादी बरोबर अण्णासाहेब, इकडं तुम्ही महाराजांचा संघ, ही बारकी राष्ट्रवादी, मग कसं काय मेळ घालणार?
नाही नाही, आमच्या आम्ही तालुक्यापुरतं महाराज साहेबांसंग आहे, महाराज साहेबांसंग.
तालुक्यापुरतं महाराज साहेबांसंघ आणि वर गेलं की तुतारी संघ, महाराष्ट्रात गेले की अण्णासाहेबांसंघ तुतारी संघ.
महाराष्ट्र महाराष्ट्रात डांगे साहेब, डांगे साहेब हो, फलटण मर्यादित आम्ही आमच्या महाराज साहेब म्हणतील तसं.
काय होईल आमदारकीचं? पण विकास कामं कशी काय झाली इकडं?
एक नंबर
एक नंबर विकास कामं जोरात, त्यामुळं
जोरात महाराज साहेब आहेत. संजीव बाबा, आदरणीय बाबा.
बाबा
आता कोणाच सांगायचं, सगळं ती आहे राजेंचीच राष्ट्रवादी.
राजांची राष्ट्रवादी.
हो.
थोरली का धाकटी?
थोरली
तू थोरली म्हणजे तुतारी,
तीच आपली राष्ट्र राजे, दोन्ही गट राजेंचाच आहे. आपला राज्य येणार ते जे आला पक्ष ते आपलाच मानायचं.
जे आला ते आपला मानायचं.
हा बस.
कसं काय?
काय कोणाला कोण देत आहे संमत हे?
कोण?
कोणा कोणी क- काय करत नाही. हाय म्हणतात आम्ही तुमच्या पाठीशी आहे, एवढंच एवढंच.
आम्ही तुमच्या पाठीशी आहे. सरकारने विकास कामं केली का?
केली की कशाची केली?
हा
इथं दीड दीड हजार दिलं, इथं सोनं चांदी झालं अठ्ठ्याहत्तर हजार, तेलाचा दर वाढलं.
हा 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 राहिलंच नाही काय?
आता काय राहिलंय? काय राहिलं सांगा की तुम्हाला. दीड हजार रुपयात काय आहे आता? दीड हजार रुपये महिन्यात बाजार होतोय?
विकास कामं झाली गावगावची?
नाही, नाही झाली.
नाही झाली.
काय झाली दाखवा आम्हाला.
हा हा हा
कोणाला विचारा तुम्ही, लोकसंख्या जेवढी आहे त्यांना विचारा काय विकास झाला आमच्या गावाला? काय नाही, नाही नाही.
नाही.
वाटप चांगलं आहे त्याचंच वाट असणार.
ज्याचं वाटप चांगलं आहे त्याचं.
हां, आता हे वाटप कोणाचं आहे?
कुणाचं वाटप आहे पण? कुणाचं आहे?
सरकार सरकारचं.
सरकारचं. पण ते सरकारमधलीच दोन्ही इथं उभं राहिलं कसं काय?
ते ते त्या त्याच सरकारला द्यायचं आपलं.
सरकारमधली दोघं उभं राहिलं कसं काय?
दोघं दोघं जरी राहिली तरी त्याला विचार करायचा अजून.
अजून विचार करायचा, विचार करून द्यायचा, पण द्यायचं.
हां, विचार करूनच द्यायचा आपण. मग देणार.
कामं चांगले आहे ती, पण विकास कामं झाली गाव
कामं चांगली चालली आहेत, विकास कामं झालेत चालतं आहे.
काय काय झाली आपली गावातली सांगा, तालुक्यात मरून द्या.
गावातली नाही, गा गावातली आहे कुठं, गावातल्या पुढाऱ्यांनी करायला पाहिजे आता ही धडपड करायला पाहिजे त्यांनी पुढे जाऊन.
गावातल्या पुढाऱ्यांनी करायला पाहिजे ते, व्यंकटरावनी करायला पाहिजे होती, परशुराम फरांनी करायला पाहिजे होती, पण झाली का गावातली विकास कामं?
हो, करायला पाहिजे. झाले थोडे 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 राहिले अजून राहिले.
थोडी थोडी झाली, अजून राहिली त्या ते आता गावा पुढच्या पंचवार्षिक
गट गटारं बिटारं सगळे काढायला पाहिजेत ना साहेब ना.
गटार बिटार काढायला पाहिजे ते.
गटार नाही आम्हाला, गटर नाही बघा तिथं.
गटार नाही.
हां.
गटार नाही मला.
गटार नाही ते अजून? होय.
हो, माझं पाणी दारात मुरतं. ही का हे हे आहे का नाही, ही इमारत देवस्थान ती देवळाची, ती इमारत एखाद्या टायमिला खचून जाईल खाली पाणी शिरल्यामुळे.
हा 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 खचून जाईल खाली.
त्यात इमारत खचल्याशिवाय राहील का पाणी?
एवढं मोठी इमारत त्या अख्ख्या एवढा हजारो भाविक आहेत महाराष्ट्रातलं.
भाविक जरी असलं मा भाविक जरी असलं तरी भाविक काय देणार आहे का त्याला काय?
हा. तर इथं लई माणसं येते देव जत्रेला, त्यांना सुविधा आहे का?
हे त्यात सुविधा नाहीत काय, खोल्या नाहीत, संडास नाही, बाथरूम नाही, लघवीला बा लेडीजनं जायचं कुठं, लघवी लघवीला कुठं सुविधा द्यायला पाहिजे.
हा हा नाही सुविधा. काय सुविधा दिल्या पाहिजे त्या? कोण दिल पण?
द्यायला तर येणार कोण आमदार येईल ती.
येणार आमदार दिल.
हां.